वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. राज्यभरात खळबळ उडवणाऱ्या तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. तुळजाभवानी मंदिरातील तब्बल तेरा पुजाऱ्यांचा या ड्रग्ज तस्करीमध्ये सहभाग असल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे हे पुजारी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते देखील असल्याची माहिती आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या पोलिसांकडून आरोपी पुजाऱ्यांची यादी मागवली आहे.
चौदा फेब्रुवारीच्या मध्यरात्री तामलवाडी चेकपोस्टवर आपण ड्रग्ज संदर्भात धाराशिव पोलिसांनी स्वतःहून कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याचवेळी आपण तीन आरोपींना गाडीसह आणि जवळपास एकोणपन्नास ग्रॅम ड्रग्ससह त्या ठिकाणी अटक करण्या केली होती. जे पण आरोपी असतील ते आरोपी आहेत, ते कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या धर्माचे आहेत, कोणत्या व्यवसायाचे आहेत, हे आम्ही न बघता अतिशय कठोर भूमिका देऊन त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे.
आज या ठिकाणी प- पोलिसांना अ, त्यांचा तपास योग्य रीतीने आता सध्या चालू आहे, परंतु पुजाऱ्याची जी बदनामी हो होत चाललेली आहे त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी आता चर्चा केलेली आहे आणि असं दिसून येले की जाणीवपूर्वक पुजाऱ्याला बदनाम करायचं षडयंत्र अ, रचून अ, हे प्रकरण तिसरीकडे नेण्याचा प्रयत्न आहे.
तर हे प्रकरण नेमकं काय आहे आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला तामलवाडी या ठिकाणी ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आला. ड्रग्ज प्रकरणाचं मुंबई कनेक्शन उघड झालं आणि मुंबईतून संगीता गोळे नावाच्या एका महिलेला पकडण्यात आलं. स्वराज उर्फ पिनू तेलगू, वैभव गोळे, संतोष खान अशी त्यांची नावं आहेत. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये मुख्य सूत्रधार संगीता गोळेच्या बँक खात्यातून पाच कोटींचे.